शेतकरी मित्रांनो, KM information या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतीविषयक नवीन नवीन माहिती आणि अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि अपडेट्स आपल्याला भेटतील. तर राज्य सरकारने सत्तेत येण्यापूर्वी जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. त्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करणार असे सांगितले होते, पण त्याची अंमलबजावणी अजून झाली नाही. शेतकऱ्यांना दिलेला शब्द पूर्ण करा, कर्जमाफीच्या मागणीला शेतकऱ्यांनी जोर धरला आहे. मागील 5 वर्षात केंद्र व राज्य सरकारच्या धोरणामुळे शेतकरी रसातळाला गेला आहे. त्यातच सोयाबीन, कापूस, तूर, दूध, साखर, डाळी आदीच्या पडलेल्या दरामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीत शेतकऱ्यांना शेतीमाल विकावा लागत आहे. रासायनिक खताच्या भरपूर भरमसाठ वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला शेती करणे परवडणेसे झाले आहे. DPA खतामध्ये पुन्हा 250 रुपयांनी वाढ झाली आहे. कीटकनाशके, तणनाशकाच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे. सरकार हमीभाव जाहीर करते, पण हमीभावाचा कायदा अस्तित्वात नसल्याने शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी किमतीत शेतीमाल विकावा लागत आहे. परिणामी गेल्या 5 वर्षात शेतकरी कर्ज दुप्पट होत चालले आहे आणि शेतकरी कर्जाच्या विळख्यात अडकत चालला आहे. एका बाजूला केंद्र सरकार देशातील कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये 10 लाख कोटीच्या कर्जाचा निर्णय घेते, ते कर्ज राईट ऑफ करत आहे, तर दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचे कर्ज दुप्पट होते, ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे, असे निवेदनात म्हटले आहे. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात महायुती सरकारकडून शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्याचे आश्वासन दिले होते आणि शेत सातबारा तुमचा शेतकऱ्यांचा कोरा करणार असे आश्वासन दिले होते. त्यामुळे सर्वांनी त्या महायुतीला शेतकऱ्यांनी भरभरून मते दिली आहेत. त्यामुळे महायुती सत्तेत आली खरं, पण आता राज्य सरकारने येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपला दिलेला शब्द पाळावा, अन्यथा संपूर्ण कर्जमाफीसाठी राज्यातील शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ आली आहे. सरकारने शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळावा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा अशी शेतकऱ्याकडून मागणी होत आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट पाहण्यासाठी आजच आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.